नमस्कार. तर आगबाई नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
<laughs> बर बर, नमस्कार. या इकडं बसा इथं. बाबा आले तर. आणि उद्या आहे 15 ऑगस्ट आणि परत आलेला आहे रक्षाबंधन. काय मग काय काय करणार आहे तुम्ही? तर आपल्या इथं आपल्या आजी लोक काय काय करतायत बघू. आजोबा तर आलेले आहेत, इकडं बसलेत. आणि रक्षाबंधनचा खूप एक वेगळा सण आहे आणि एक वेगळं महत्त्व आहे रक्षाबंधनचं. काय कुणाकुणाला भावाची आठवण येते ते आपण आज विचारू आपल्या आजी आजोबांना. काय केलं त्यांनी लहानपणी, कसं होतं त्यांचं रक्षाबंधन. तर सगळ्या बहिणी भावाच्या आठवणी असतात खूप छान. पण आम्हाला नाही आठवत. आम्हाला म्हणजे कधी त्या गोष्टीपासून आम्ही लांब आहोत. भावाच्या प्रेमापासून, वडिलाच्या प्रेमापासून आम्ही खूप लांब आहोत. हे दोन व्यक्ती आमच्या जीवनामध्ये कधीच नाही आहेत. आणि रक्षाबंधन आलं की लहानपणी तर खूप एक हे वाटायचं की आपल्याला पण भाऊ पाहिजे, राखी बांधला तर तो काहीतरी आपल्याला देईल, नाही का. आम्ही म्हणजे बहीण भावाला राखी बांधायची आणि तो खूप एक वेगळा आनंद असतो. लहानपणी काही कळत पण नाही आपल्याला, पण आपल्याला एक कळतं की आपल्याला भाऊ पाहिजे त्या दिवशी राखी बांधायला किंवा आपल्या पाठीशी उभं राहायला पुढे आपल्या दुःखामध्ये. तर म्हणजे रक्षाबंधन म्हणजे खूप असं भरून येतं. आणि काही लोकांचे भाऊ असतात पण काही कारणाने ते लांब राहतात एकमेकापासून. पण हे न करता सगळं विसरून त्या दिवशी बहिणीने भावाला माफ करावं, भावाने बहिणीला माफ करावं आणि एकत्र यावं त्यांनी. आपण ह्या जगातून गेल्यावर कधीच कोणाला भेटू शकत नाही. जर आपण आता आहे सगळं आनंदाने व्यवस्थित होतंय, तर आपण एवढा राग, एवढा द्वेष, एवढा अहंकार, गर्व, भांडणं, तंडणं खूप सारे असतात आपल्या आयुष्यात, ते आपल्याला कधी पुढं जाऊ देत नाहीत. तर रक्षाबंधन असो किंवा दिवाळीचा सण असो, भाऊबीज असो, त्या दिवशी खूप आठवण येते. बहिणीला भावाची येते, भावाला बहिणीची येते.
तर मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की रक्षाबंधन येते आता आणि तुमचे काही बी राग असू, माफ करा एकमेकाला, जवळ या, बोला, त्या दिवशी सण साजरा करा मस्तपैकी. बहिणीला सांगा मी आहे तुझ्या पाठीशी म्हणून, बहिणीनी सांगा भावाला आहे मी तुझ्या पाठीशी म्हणून. छानपैकी राहा आयुष्यामध्ये, कारण ह्या आयुष्यात कधी माणूस गेला ना तर कधीच आपल्याला नाही दिसत ह्या जगामध्ये. तर मग कशाला एवढं सगळं पाहिजे आपल्याला? आपण जवळ असतो ना जगात तवर खूप साऱ्या गोष्टी असतात. आपण ज्या दिवशी निघून जातो ना इथून त्या दिवशी काहीच राहत नाही आपल्या हातात. मग कशासाठी काय करायचं आपल्याला या सगळ्या गोष्टींनी? मला एवढं सांगायचंय आज. खूप रडायला ते, पण आज मी एवढं सांगणार आहे की खरंच अजून 2-3 दिवस आहेत, बोला एकमेकाशी, वेळ घ्या, पण एकमेकाला त्या दिवशी तरी जवळ जाऊन एकमेकाला भेटा. तर सगळ्या आजी लोकांना भेटू आपण, बोलू, त्यांनाही विचारू आपण त्यांच्या आठवणी. सगळं जातं हातातून, फक्त आठवणी असतात आणि त्या आठवणीवर आपण जिवंत असतो. तर त्या आपण आठवणी आज आपल्या आजी आजोबांशी विचारू, बोलू. आजोबा बसले तिकडं आणि मी म्हणलं ना की माझ्या डोळ्यात पाणी आलं की सगळ्याचे येतं, पण आजोबांनी तर मागच सांगितलं होतं, काल का काय सांगितलं होतं की तुम्ही रडू नका, मला खूप भरून येतं. आजोबांना विचारूया, आजोबा रक्षाबंधन दिवशी कसा होता सण साजरा तुमचा पहिलं?
न चांगला होता.
हा, छान.
चांगला होता.
किती बहिणी होत्या तुम्हाला?
एकच बहीण, ते चुलत बहिणी 5 होत्या.
सगळ्यांनी राख्या पौर्णिमेला यायचं राखी बांधायला?
कुणी येत नव्हतं राख्या बांधायला.
हा, तुम्हीच जायचं का तिकडं?
एकच तेवढी बहिणी यायची, तेवढी राख्या बांधून जायची, दुसरी येत नव्हती.
हा हा हा. तिला काय द्यायचं तुम्ही?
काय द्यायचं आपलं 50 रुपये, नाहीतर एक चोळीचा खण.
हा, चोळीचा खण.
हां, आणि एक 50 रुपये द्यायचं चोळी बांगड्याला.
हा ना.
हां, आणि चोळीचा एक खण एक द्यायचा.
बघा, हे आजोबांची आठवण आहे आणि आजोबांना पण बहीण होती. आज आठवण येते का? हा
तर होते ना, ते काय होते.
हा ना. आता आपण भामाला विचारू. काय भामाजी मग?
आम्हाला होता एक भाऊ.
हा
बहीण सासरी गेल्यावर न भाऊ आणायला जायचा राख्या पौर्णिमाला.
हा हा
अगं राख्या बांधायला बरं येते दादा, येते राख्या पौर्णिमा दिवशी. 12 नडी सोडून यायची राखी बांधायला.
हा ना.
आम्ही बांधायचो राख्या. आमच्या आईबापाची सदर गरिबी, काय बी करायचं, पैसे बापाला पैसे मागायचे, आम्हाला दादा राखी आणायचे द्या पैसे.
हा ना.
बाप किती 5 रुपये, एवढीच राखी यायची बारकी आणायचं, नटून बसायचं, पाट पाट कुठलं चटई टाकायची, चादर चादर टाकायचं आणि बसा दादा.
हा.
असा नाम ओढायचो, साखर तोंडात, राखीचा हात असा पुढं असू बाई बांधा, तेवढं माझा भाव खुश व्हायचा. दोघी बहिणी दोन राख्या बांधायच्या.
आहेत की आता आजोबा आहेत की त्यांना बांधायचं. हा. आणि ताई.
माझा की मोठा भाऊ आहे म्हणून.
हा, मोठे भाऊ आहेत तुमचे. हा. आणि ताई.
माझं पण तसंच आहे.
हा ना.
हो, माझा भाऊ बांधूनच घेत नव्हता माझ्याकडून राखी.
कसा का?
अजिबात. काय माहिती.
हा.
नाही, तुझ्याकडच्या हातची मला राखी नकोय असं म्हणायचा.
तुमच्या हाताने राखी नकोय बांधायला?
नको म्हणायला.
हा.
आपल्या मोठ्या बहिणीकडून राखी बांधून घ्यायचा.
हा ना.
हं.
तुम्हाला वाईट वाटायचं?
मला फार, मी रडायची. मग काय करणार, दोन्ही भाऊ तसेच.
हा का?
राखीच बांधून घेत नव्हते माझ्याकडून.
मोठे झाल्यावर पण?
होय, मोठे झाल्यावर पण.
लहानपणी तसं झालं का मोठे?
लहानपणी तसंच नसतं, पण मोठे झाल्यावर नाही, अजिबात नाही, संपलं असं म्हणायचे. तू आमच्या नजरेतून आड गेली म्हणायचे.
ते बस रडायचं नाही.
तू माझ्या आमच्या नजरेतून आड गेली आहे.
हे माझ्या डोळ्यात पाणी येतं काही.
हा ना.
आणि फक्त आमची एकच बहीण आहे ती मोठी असं म्हणायचे. तू आमची बहीण नाही असं म्हणायचे.
राखी बांधू दिली ना.
नाही, राखीच नाही घेतली कधी, चुकून पण नाही. त्यामुळे मी देवाला फार रडायची देवाकडे बसून. अरे देवा, काय तू केलंस हे माझ्या जन्मात असं म्हणायची.
आता आजोबांना आणि भंडारींना राकेशला राखी बांधायची.
हां हां, बांध.
हा, ते नक्की तुमच्याकडून बांधून घेणार आहे ना भंडारी?
हां हां. हां हां. हम्म.
घेणार ना अनिता ताईकडून? हा, नक्की घेणार. हा, रडायचं नाही कोणी.
हम्म.
आपण जाऊ मृदुला आजीकडे.
आई, मला दोन भाऊ होते.
हा.
लहानपणी आई ते कौतुकाने त्यांच्याकडनं बांधून घेत होती. आता मोठे झाल्यावर ते एकटा सचिवालयामध्ये होता आणि दुसरा बँकेत होता.
हा. हा हा.
तो दोघं जण काही ना काहीतरी वस्तू द्यायची, पैसे द्यायचे किंवा साडी चोळी काही आणून द्यायची.
तुला बघायची, तुला बघायची.
हे काय त्यांना आरती करायची आणि कपाळाला कुंकू अक्षदा लावून मग आरती करायची आणि ते बांधून घ्यायचे मोठे झाल्यावर.
हा.
जातानाच, कामावर जाताना बांधून घेत होते. आणि आणि येताना तुला काहीतरी आणीन हा असं सांगायचे.
हा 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 हा. तुला गिफ्ट.
हो. काय करणार या जगात आता भाऊच नाही मला. त्यामुळे दोन्ही भाऊ गेले. त्यामुळे मला आता नकोच वाटतं असं हे.
आहेत की भंडारी वगैरे आहेत की?
काय सांगू मी?
हा, हे आजोबा आहेत.
हे आहेत का आपले मोठे भाऊ?
होय, हे कोण आहेत? हे कोण आहेत?
भाऊसाहेब.
आजोबा, भंडारी, राकेश.
आजोबा.
आजोबा आहेत.
हा, त्यांना बांधायची राखी.
बांधू
हा, वाईट नाही वाटून घ्यायचं. हा, रडू नका. मी फक्त विचारते तुम्हाला तुमच्या लहानपणीच्या आठवणी. भंडारींना विचारू. तुम्हाला बहीण भंडारी?
तीन दोन बहिणी, एक भाऊ, हे तिन्ही.
हा, तुम्ही दोघं भाऊ आणि दोघी बहिणी,
हां हां, ते तिघं मेले.
तिघं बी वारले.
हां.
बहिणी यायच्या राखी बांधायला?
नाही.
पहिलं पहिलं यायच्या ना?
पहिले. हां हां
मग तुम्ही आपलं छानपैकी मस्त त्यांना काहीतरी द्यायचं,
हां, हे ही
गिफ्ट द्यायचं.
हां
आठवण येते का बहिणींची?
हां, चालेल.
आता इकडं बांधते की कुंभार पण 2-3 वर्ष झालं आहे की नाही?
हां
हे पण लोक बांधतील सगळे. हा,
हां.
इकडं जाऊया आता आपण छकुलीकड, राकेशकड.
मला दोन बहिणी होत्या, त्या पण आत वाढल्यात का काय माहिती नाही.
हा आहे की वैशाली?
वैशाली फक्त बांधणार आहे.
वैशाली तिकडे आहे, ती तिच्या मावशीकडे आहे.
हा, तिकडं मावशीकडं आहे.
हा ना,
रक्षाबंधनला
वैशालीला मुलगी पण आहे आणि वैशालीला मावशीने म्हणजे वैशालीची मुलगीने मुलीला सांगून नेलं, तर वैशालीचं लग्न झालं होतं आहे का नाही?
हा, झालं.
आणि वैशाली वैशालीच्या मुलीकड आहे.
हे मला रक्षाबंधन दिवशी फक्त वैशालीची आठवण येते.
हा, आठवण येते वैशालीची.
हा,
आता ती वैशाली चालू शकत नाही ना, येऊ शकत नाही ना.
राखी बांधायला फक्त.
इकडून घ्यायचं छकुली आजीकडून, मंगल मावशीकडून.
मंगल मावशीकडनं बांधून घ्या ना आपले.
हा, मंगल मावशीकडून बांधून घे.
हा, छकुला आजीकडनं बांधून घ्या.
हा, बांधून घे.
त्या माझ्या बहिणी बाळात आहे छकुला आजी.
सगळ्या ही बहिणी बाळ आहेत हा?
हा,
छकुली तर खरंच बहीणच आहे तुझी.
बहीणच आहे माझी.
छकुली
छकुली बहीणच आहे.
बहीणच आहे तुझी. हा, सगळ्या बहिणी आहेत.
अक्का पण बहीण आहे. मग
सगळ्यांसाठी पैसे तयार ठेव.
मंदा मावशी पण बहीण आहे.
राकेश ऐक ना, तुझी वैशाली तिच्या मुलीकडे गेली ना आता.
हा, नाही नाही कुठ.
आता तुझं लग्न झालं नाही तर आता कुठं पाठवू तुला? मी काय म्हणते माहितीये का, उद्याच्याला परवाच्या म्हणजे अजून 2-3 दिवस आहेत, पैसे त्यांना काहीतरी द्यावं लागेल ना तुला आता.
हा, हे माझ्याकडे नाही पैसे काही.
आणि मग आता कसं राखी पौर्णिमेला काही ना काहीतरी ह्या बहिणींना द्यावं लागतं तुला.
बघतो बघतो मामाला फोन करतो नाही तर.
कुणाला करतो फोन?
मामाला फोन.
मामाला फोन करतो?
मामाला म्हणतो मला पैसे पाहिजे.
कशाला
मामाला म्हणतो लागतात पैसे मला.
लागतात?
हा
बर, फोन कर लवकर.
हा, करतो ताई.
हो नक्की.
तर छकुलीकड, छकुली काय म्हणते? छकुले, रक्षाबंधन काय म्हणायचं?
काय? मला भाऊ नाही आहे.
भाऊ वगैरे नाही पहिलं ह्याच्या म्हणजे होते ना भाऊ तुला?
पहिला हा.
भाऊ होते ना?
हा, मग सासरवासी होतोय, मग तिकडं होतं, मी कधी नाही बांधलाय.
राखी कधी नाही बांधली?
नाही.
इकडे पुण्यात होते तेव्हा पण बांधली नाही तू?
नाही.
ते भवानी पेठेत तिकडं नाही बांधली?
नाही. नाही बांधली कधी.
सासरवाशी होते म्हणजे तिकडून येऊ देत नव्हते का इकडे राखी?
नाही, तिकडे सांगा ना, तिकडे लांब आहे ना.
हा हा.
नाही.
भाऊ पण कधी येत नव्हते?
नाही.
नाही.
बहीण पण नाही.
हा ना. हा.
काय करतो आपलं नशीब.
काय नशीब, इथं राकेश आहे, भंडारी आहेत, सगळ्यांना राखी बांधायचं.
नाही आहे.
हा हा.
बहीण नाही, बहीण. बहीण नाही.
तुला बहीण नाही?
नाही.
मग हे कोण आहे ते अक्का वगैरे कोण आहेत?
हा, आता इकडे सगळे आपल्याला आई बहीण.
बहिणीच आहेत की सगळे? सगळे आहेत ना भाऊ?
हा, मग एवढंच बस.
मग अक्काचं, अक्काला विचारू काय म्हणायचे भाऊ अक्काचे पण राख्या पौर्णिमेला वगैरे?
आहे.
काय नाही, आपले बांधायचे राखीन, हे करायचं, साडी द्यायची, कधी पैसे द्यायची.
हा हा. मग आता आठवण येईल की आज?
बरोबर.
हा.
आता आली नाही ती इथं म्हणल्यावर तुम्ही बघा की आता आली का बघाय कुणी?
हा.
कशी हाय अगर काय हाय.
तर राख्या पौर्णिमेला पण सगळ्याला आठवण येणार आहे. हा. मी विचारते फक्त, आपल्याला सगळ्याला राख्या बांधायच्यात इथं.
रडू का आता?
मी जे लोक आज ही व्हिडिओ बघतील ना त्यांना फक्त मी एकच सांगते की बहिणीची किती तळमळ असते भावासाठी आणि भावाची किती तळमळ असते बहिणीसाठी. तुमचे जे राग वैताग काय असेल ना तर आपल्या हे व्हिडिओच्या माध्यमातून लोकांनी ते दूर करून बहिणीला जवळ करावं, बहिणीने भावाला जवळ करावं. ह्याच्यासाठी मी तुमचं एक लोकांनी बघितलं त्यांना जरा जरी वाटलं बाबा आपण माफ केलं पाहिजे, बहिणीला कसं वाटेल, भावाला कसं वाटेल. हा
आई बाप गेलं की सगळं गेलं म्हणायचं.
वाईट. हा आ
आई बाप गेलं की सगळं गेलं म्हणायचं, कोण नाही म्हणायचं.
तसं नसतं, आईबाप गेले तर सगळे गेले नाही म्हणायचं. भाऊ पण आपले असतात, बहीण पण आपली आई होऊ शकते, भाऊ पण आपला आईबाप होऊ शकतो. हा
नको रडू अक्का, जाऊ दे.
नको रडू आका.
तू माझी बहीण आहे अक्का.
वाईट वाटतंय आई मला, वाईट वाटतंय.
आ काय वाईट वाटते? आम्ही इकडे नाही का तुला बघत? हा
बघता पर ध्यान होत आहेत की कधी नाही कधी.
ध्यान होतं ते तर मी सांगतेच की मग नेहमी ध्यान होतं.
अक्काचा भाऊ मी आहे आजपासून.
अक्का हा आजपासून राकेश अक्काचा भाऊ आहे.
अक्का रडू नको.
हा
काय दुखला झालं ना मला सांगा जा अक्का.
हा बघ राकेशला सांगत जा.
तुझ्या मी पाठी आहे अक्का.
हा भावासारखा उभा.
भावासारखं उभा आहे.
बघ आका, हा मंदाईला विचारू. काय मग मंदाई?
ताई, मला एक भाऊ होता.
हा
भाऊ होता.
आहे की वाटतं का नाही?
नाही, वारला रक्षाबंधन.
हा
बाबाला बांधली राख. ते आजोबा
कुणाला बांधली? हा हा हा
त्यांना बांधली गेल्या वर्षी.
हा, इथल्या आपल्या आजोबांना बांधली होती. पण आता आहे का नाही भाऊ?
नाही नाही, वारला रक्षाबंधन दिवशी पोहायला गेला, तिकडे वारला.
भाऊ कोणी कोणी पवायला जाऊन.
हा, तेव्हापासून कोण नाही. येते ना आठवण भावाची, येते आठवण.
हा
चांगलं होतं.
चांगला होता ना? तुला काय द्यायचा भाऊ बीजीला वगैरे?
साडी, साडी,
हा रक्षाबंधनला?
साडी द्यायचं, यायचं माझ्याकडून साडी घेऊन गपचूप.
हा ना,
बाबाला बांधली इथे आल्यापासून बाबाला बांधली.
हा बाबाला बांधायचं, आपल्या भंडारींना बांधायचं, आजोबांना बांधायचं. हा हेच आपलं परिवार, हेच आपलं घरदार म्हणायचं. हा
हो,
ध्यान येतंय आपल्याला.
रडू नका, रडू नका. मी तुमच्या भावना आहेत ते फक्त म्हणजे की किती आठवण होती माणसाला, बहिणीला भाव.
येते ना आठवण, येते आठवण.
हा येते ना आठवण?
मग रक्षाबंधन आली का चोरून आणत साडी.
हा ना. आता जाऊया मंगल मावशीकडे. आमच्या मंगल मावशी बघा कशा बसतात, मॅडम आहेत. येते का आठवण भावांची वगैरे?
सगळ्याची येते, ब्राह्मण सगळ्याची आठवण येते.
येते ना?
हां. जास्त करून आमच्या ब्राह्मण बांधते आमच्या धर्मात. हे म्हणत देवाला लाखी बांधली आम्ही नसमा.
भाऊ काय द्यायचे ह्याला? हा हा
देवाला लाखी बांधली ब्राह्मणाच्या हातनं की आम्हाला सगळ्यांना लाख्या बांधाय.
हा, मग भावांना राखी बांधायची. हा
मग त्यांनी लाखी दिली की आपण एक एक भावांना बांधायचं.
बांधायचं.
त्यांनी बांधून झालं.
हा हा. तर आता कुणाला बांधायची?
हां, ह्याला
राकेश.
राकेश.
सगळ्यांना बांधायची राखी. आपल्याकडे पण आहेत ना. हा
हां.
येते सगळ्यांनाच आठवण येते. आता जाऊया, हा जाऊया वरती. काय चाललंय?
आराम चाललाय.
राणी म्हटलं शकीन दे राणीला.
हा काय दे?
शकीन दे म्हटलं.
सेकंड. हा हा हो का?
त्या काय शेळीची खाली, या खाटेखाली.
बर या इकडं. मग काय चाललंय वत्सला मावशी?
बसले, आराम आराम करतोय. काय विचार चाललाय?
आता मी काय विचारत होते खाली सगळ्यांना, काय म्हणलं की आता रक्षाबंधन येते ना, तर कुणा कुणाला भावाची आठवण वगैरे, तर सगळीच रडायला लागली.
हा. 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 हो, सगळीच रडायजोगतच आहे की आता.
हा
सगळं रडायजोगतच आहे मॅडम. आता आमचं बी बाबा आता किती वर्ष झालं मी तर तिकडे गेलेले नाही. जवळजवळ आता 15 ते 20 वर्ष म्हणलं तरी चालेल. मी कधीच भावाचं नाही, एवढे लहानाची मोठी झाले ना तर 3-4 वेळेस गेलेले आहे. ते बी माझी आई होती तेव्हा. ह्या अशा ऑपरेशनच्या ह्याने जायलाच गावायचं नाही. प्रत्येक वर्षाला ऑपरेशन आणि प्रत्येक वर्षाला ह्याचा त्रासच राहायचा आणि आहेच तिथे दवाखान्यात.
प्रत्येक वर्षाला ऑपरेशन, दवाखाना दवाखाना.
दवाखान्यात खरंच सांगते मी.
पण आठवण येते ना भावांची
भावांची आठवण आली तरी पण जायचं. एकदा ते दिवस गेल्यावर कुठं जायला गावते. आपली अशी मजुरी करून खायचं. मी बी लई परिस्थितीत राहिलेले आहे. मला कधीच आठवत नाही. एकदा का दोनदा गेलेले आठवते बघा अख्ख्या वयात.
राखी पौर्णिमेला,
हो. ते बी भावजेचं तोंड असं बघा राहायचं.
भावजाईचं तोंड.
हो, असं लांब राहिले राहायचे राहिलेले आहे. आणि असं तोंड राहायचं. आपलं वाडगेवानी जायचं सकाळच्या पारी, परत कामाला हजर. दुपारचं यायचं रक्षा बांधून, साडी बिडी घ्यायची, कधी पैसे द्यायचं, कधी बांगड्याला तर कधीच थांबलेच नाही, पण त्याचे बी पैसे द्यायचं, रक्षाबंधनचं पण पैसे द्यायचे मला. मी खरं सांगते.
पण ते दिवस चांगले होते ना आपल्यासाठी.
चांगले दिवस होते, पैसे पण तसंच चांगले.
भावाने भले 10 रुपये आपले ते असू द्या,
काय जास्त द्यायचं, तिची गरज परिस्थिती
ते किती म्हणजे एक आनंद असतो ना.
आनंद, लय आनंद, खोटं नाही सांगितलं, लय आनंद.
हा,
पण आपल्या ह्या परिस्थितीमुळं मला असं चाललं.
आता आहे की आपण इकडं करतो की साजरं सगळं.
साजरी करतोच आहे. हा
आज मी का म्हणलं की सगळ्यांनी विसरा आणि हे सण साजरी करा, बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर.
सगळ्या ताई लोकांना आणि भावांना सांगते मी.
हो.
तर जाऊया कुंभारकडं. काय म्हणतात कुंभार मॅडम, रक्षाबंधनचा सण कसा म्हणजे भाऊ वगैरे काय काय करायचो?
मग राखी बांधायची.
हा
राखी बांधायची, साडी टाकायची, पैसे टाकायचे.
हा ना. किती बहिणी होतो तुम्ही?
तिघी जण.
भाऊ किती?
दोघ.
दोघं. आठवण येते का मग?
आठवण येते, एक वारला, एक आहे.
हा ना. काय करायचं आता? आपण बांधायचं भंडारी दादांना इकडं सगळ्यांना.
हा, बांधून.
हा, तू बांधते की सगळ्याला? हा, सुशला मावशीला.
हा, बांधून.
सुशला मावशी, तुझा भाऊ?
माझे भाऊ दोन्ही वारले तर.
हा ना.
हो.
जायची ना तू राख्या पौर्णिमेला बांधाय?
हा, राखी बांधायला जायची.
हा ना.
मग का असले पैसे तर टाकायचे, नाही तर म्हणजे पैसे नाही सुशला तुझ्या माझ्याकडे. तू राग मान नको म्हणजे नाही मान.
गरिबी, गरिबी असल्यामुळं
गरीब.
काही राग मानू नको.
राग मान नको म्हणायची.
मग तू कधी म्हणायची का नाही, हट्ट करायची का नाही भावाकडं पै?
नाही करायची.
हा
बाबा असले तर द्या, नसले तर नका द्या, पण खुशीने बोला म्हणायची.
हा ना.
हो.
आनंदी राहावा, आशीर्वाद आहे.
आनंद आनंद म्हणायची.
आता आपण इकडं करू सगळं सर. हां हां, आम्हाला आम्हाच्या भाषेत विचारू शकत नाही आपण आणि काही कळत पण नाही.
नाही विचारू शकत आणि चकुली बी नाही बोलायला.
हां, छकुली पण नाही, छकुली खाली आहे आणि आम्हा बसलेली आहे.
हो.
आम्हाचं सारखं ते दुखाल्याला चाललेलं असतं, गोळ्या औषध सगळं चालू आहे, आहे का नाही?
चालू आहे तरी.
तर आता सगळ्यांनी तुम्ही सांगा, सण छान साजरा करा म्हणावं.
हो.
हा होय, राग वैताग मानू नका.
छान. नाही.
हा
मानू नका, आनंदाने करा.
हो.
हां, बहीण भावांनी एकमेकाचा.
एक छान करा.
आज आम्ही एक छोटासा संदेश दिलेला आहे आमच्या सगळ्या इथल्या राहणाऱ्या आजी आजोबांनी की बहीण भावाचं नातं खूप पवित्र असतं आणि ती जपलं पाहिजे नेहमी. जरी ह्या जगात आपले भाऊ नसतील, गेले असतील तरी त्यांच्या आठवणी असतात, बहीण गेली असेल तरी तिच्या आठवणी असतात. तर आपण आपल्या समाजामध्ये बऱ्याचशा अशा बहिणी असतात, भाऊ असतात की त्यांना बहीण नसती, भाऊ नसती. आपली बहीण जरी गेली, आपला भाऊ जरी गेला तर आपण एखाद्या बहिणीला किंवा एखाद्या भावाला पुढे येऊन तिच्याकडून राखी बांधून घेऊ शकतो आणि तिला त्याच बहिणीच्या रूपात बघू शकतो. ही खूप मोठी गोष्ट आहे आयुष्यामध्ये आणि हे करणं गरजेचं आहे. बहिणीचं भावाचं प्रेम खूप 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 पवित्र असतं. आम्हाला विचारा की आम्हाला भाऊ नसल्यामुळं आम्हाला काय दुःख होतं आणि माझ्या इथल्या आजी लोकांना असून ते आज ह्या जगामध्ये नाही आहेत, तर तेही दुःख मी बघते आणि आजोबा लोकांचं बी बघते की त्यांच्या बहिणी गेल्या तर त्यांचं पण दुःख त्यांच्या डोळ्यात दिसते. तर आजच्या ह्या व्हिडिओतून एवढं सगळं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की बहिणी भावांनो एकमेकाला दुखवू नका आणि जरी नसतील तर रक्ताची नसतील तर अशी नाते जोडा की त्या बहिणीच्या पाठीशी उभं राहावा, त्या भावाच्या पाठीशी उभं राहावा. आणि आजच्या ह्या व्हिडिओमधून जर आमच्याकडून थोडंसं जरी काही जरी चूकभूल झाली असेल तर ह्या आजी लोकांकडून, माझ्याकडून कुणाचं मन दुखवलं गेलं असेल तर त्याच्यासाठी मी आधीच माफी मागते तुमची. आणि थोडंसं जर ह्याच्यातून जरी कुणाला वाटलं असेल की भावाला माफ करायचे, बहिणीला माफ करायचे, तर मला नक्की तिथे एक मेसेज करा की ताई खूप वर्षांनी बहिणीकडे गेलो, किंवा बहीण जरी भावाकडे गेली असेल तर ताई खूप दिवसांनी आम्ही बहिणीला भेटलो. मला हा तुमचा मेसेज खूप महत्त्वाचा आहे आणि खरंच मला खूप महत्त्वाचं आहे ते की थोडंसं जरी माझ्याकडून काही जरी कुणाचं एकाचं जरी व्यक्तीचं बहीण भावाची भेट झाली असेल तर ती खूप माझ्या मनाला समाधान वाटेल की माझ्या ह्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बहीण भावाला भेटले आणि ती माझ्यासाठी रक्षाबंधनची भेट असेल. तर नक्की सगळ्यांनी प्रयत्न करा, एकमेकाची मनं परत सांगते दुखू नका आणि हा व्हिडिओ नक्की बघा आणि मला सांगा की ताई आम्ही भेटलो. हा माझ्यासाठी तुमचा खूप मोठा रक्षाबंधनचा एक मोठा मला उत्साह देणारा भेट किंवा मला अजून ताकद वाढवणारी भेट असेल. तर धन्यवाद. आपण असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.